आपल्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता धडा शिकवायचा आहे तर या सहा गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, आपली बाजू किंवा आपला मार्ग सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायला जायचं नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवांचा विजय शंभर कौरवांसमोर झाला, अगदी तसंच. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरचा खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. नंबर दोन, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचे दोष बघण्याची सवय असते, म्हणून स्वतःमध्ये काय दोष आहेत ते कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखादा कितीही कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नावं ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याशी वाद घालत आपला वेळ घालवायचा नाही. नंबर तीन, शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवले आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती जाणून घ्यायची, यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. नंबर चार, आपल्याला राग आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत. ज्या गोष्टीमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे, ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडण करायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकली. नंबर पाच, बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहायचं. बुद्धिवान एक बुद्धिहीन व्यक्ती या पिशाच्या समान असतात. बुद्धिवान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असते बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेली बरी. ज्याची नियत साफ नसते अशा लोकांपासून कायम दूर राहावे. नंबर सहा, स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्या समोरच्याला आपण कमजोर समजत आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यातून दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्याला वाटेल जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसं उत्तर देताना आपल्या सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठीच असायला हवी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.